काँग्रेस कमिटी ठाणे शहर जिल्हा यांच्या वतीने ब्लॉक क्रमांक 2, 3, 4, 6 सावरकरनगर, लोकमान्यनगर, इंदिरानगर, वर्तकनगर विभागात सार्वजनिक शौचालयाच्या दुरावस्थेविरोधात प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी तसेच त्या अनुषंगाने त्वरित कारवाई होण्यासाठी आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलन काँग्रेस पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली व काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते हिंदूराव गळवे यांच्या नेतृत्वाखाली वर्तकनगर प्रभाग समिती वर्तकनगर येथे करण्यात आले. वरील सर्व प्रभागात सार्वजनिक शौचालयाची अत्यंत दुरावस्था झाली असून नागरिकांना, विशेषतः लाडक्या बहिणींना त्रासाला सामोरे जावे लागत आहे. अनेक शौचालयाचे दरवाजे तुटलेले, काही ठिकाणी दरवाजांना कड्या नाही, काही ठिकाणी लाईट व पाण्याची सोय नाही. शौचालयाच्या टाक्या साफ न केल्याने सर्वत्र दुर्गंधी पसरलेली आहे. या विरोधात वर्तकनगर प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त बनसोडे सर, लोकमान्यनगर सावरकरनगर प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त चौधरी सर, रायलादेवी प्रभाग समिती यांना निवेदन देण्यात आले. जर ह्यावर योग्य कारवाई झाली नाही तर काँग्रेस कमिटीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ह्यावेळी देण्यात आला. सदर आंदोलनाच्या वेळी ब्लॉक अध्यक्ष हिंदूराव गळवे, अंजनी सिंग, आनंद सांगळे, उमेश कांबळे, अब्बास अब्दुल अत्तार, इस्लामुद्दीन अन्सारी, प्रदीप सिंग, राजेंद्र हैबती, बाबू शरीफ, सुधाकर जाधव, अमरनाथ गुप्ता, सुनीता शेट्टी, मीना कांबळे, दीपक पाठक, बाबा सिंग, रवी अहिरे, आशा गोखले, सुषमा शिरसाट, स्मिता वैती, निशिकांत कोळी, महेंद्र म्हात्रे, श्रीकांत माने, मार्शल पन्हाळकर, परेश राठोड, सुरेश माने, चंद्रकांत पाटील, सर्वेश पांडे, संजीवनी उमेश कांबळे आदी कार्यकर्ते ह्यावेळी उपस्थित होते.
पालिका प्रशासनाचा निषेध असो, निषेध असो. ठाणे काँग्रेस पक्षाचा, ठाणे काँग्रेस पक्षाचा. विक्रांत चव्हाण साहेब आगे बढ़ो, राहुल गांधी आगे बढ़ो, प्रियंका गांधी आगे बढ़ो, हर्षवर्धन दादा सकपाळ आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचा. विक्रांत चव्हाण साहेब आगे बढ़ो. महिलांना न्याय मिळालाच पाहिजे. ठाण्यातील महिलांना न्याय मिळालाच पाहिजे. ठाण्यातील महिलांना न्याय मिळालाच पाहिजे. ठाणे महानगर प्रशासनाचा, ठाणे महानगरपालिका प्रशासनाचा. विक्रांत चव्हाण साहेब आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी, राहुल गांधी.
ये सब कुछ जाके मैंने पानी किया है, ये दरवाजे नहीं है और आपका ये शौचालय कई सालों से आपका ये बंद है। हाँ, रूपा देवी पाड़ा नंबर 2 का, और जबकि स्वस्थ कंडीशन में दिख रहा है 3 माले का, इसको निरीक्षण करके चालू करवाइए। और ये जो है 22 पे जाएंगे इधर से अंदर, तो ये इसकी हालत देख रहे हैं और इसके अंदर पूरा चैम्बर में पानी भरा हुआ है, वो निकल नहीं रहा है, पूरी गंदगी है, लोगों को बहुत तकलीफ है, तो इसका थोड़ा निराकरण कराइए। और ये एक मेरा कहना है सर कि रोड नंबर 33 इंदिरा नगर नाके से प्रकाशानंद विद्यालय तक दोनों तरफ गाड़ियाँ पार्क रहती हैं और बोल्डर लगा के रखे हैं और एक गाड़ी अगर आ गई, कोई बीमार व्यक्ति नहीं क्रॉस कर सकता, इसके लिए थोड़ा सा ध्यान दीजिए।
घेतो ना बघून मी ते.
हॅलो.
तर त्यांच्या काही जास्त विषय आहे सेप्टिक टँक.
त्या कार्यकर्त्यांनी तुझी कंप्लेंट पण केली होती, काही रिप्लाय नाही आला. तुमच्याकडे ना तसं नवीन तोडताय शौचालय बांधताय.
सर्वच ठिकाणी. पण आता सध्या आमच्याकडे तोडफोड कुठे चालू नाही, पण जे आहे ते कम्प्लिटली बॅड कंडिशनमध्ये
नाही, काही ठिकाणी चालू आहे. चालू आहे.
त्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणं प्लेस लिहिले, फोटो बिटो सगळे जोडलेले आहेत.
नाही, घेतो ती पाहणी करून घेतो. त्यांची काय त्यांनी काय बनवलेलं आहे का, त्याचा प्रस्ताव काय आहे का दुसरं.
काय माहिती आहे का, आम्ही काँग्रेसतर्फे आंदोलन हे करतोय की आज जे जेवढे शौचालय आहेत ते अति दुर्गंधीत आहे, दरवाजे तुटलेले आहेत, कड्या नाही आहेत, नळ नाही आहे. या सगळ्या गोष्टी करता आम्ही तुम्हाला लेखी निवेदन दिलेलं आहे. कारण हे जर नाही झालं तर महिला आज आजारी पडत आहेत. त्यांचं असं अवस्था आहे की आज लाखांनी रुपये खर्च करावा लागत आहे. ॲडमिट करायचं बोलल्यावरती 1 लाख रुपये भरा, 50,000 भरा, नंतर मग तुमचं ॲडमिशन होणार. म्हणजे आज अवस्था ही आहे आणि फार महागाईच्या ह्याच्यामध्ये लोकांना किती त्रास होतोय आणि आपल्या आई बहिणी उघड्यावरती असं काय बसू शकतात का? दरवाजे नाही. आम्ही तुम्हाला निवेदन देतोय, फोटोही देतोय की बाबा हे फोटोची अवस्था बघा, दारं नाही आहे.
तुम्ही म्हणजे आपले घनकचरा व्यवस्थापन तिकडून होते सगळं, ते लिस्टिंग वगैरे असेल ना, तुम्ही द्या मला.
हो, देतो देतो.
स्मार्ट सिटी मधून आपण स्मार्ट सिटी मधून आपण नको त्या गोष्टी करतोय.
डिपार्टमेंटला कळवतो.
बेसिक गोष्ट काय की शौचालय दुरुस्त व्हायला पाहिजे, दरवाजे वगैरे.
हां. नाही, ते तर आहेच ना.
वडील आणि मुलगा एकत्र जाऊ शकत नाही बाथरूमला, अशी अवस्था आहे, दरवाजेच नाहीये.
हे बघा, हे फोटो, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
काही ठिकाणी पाण्याचे कनेक्शन पण
पाण्याचे कनेक्शन कड्या नाही, कड्या नाही.
नाही. कड्या नाही.
कड्या नाही.
काँग्रेस कमिटीतर्फे आंदोलन करण्यात आलं, काय कारण आहे?
आम्ही ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष माननीय विक्रांत चव्हाण साहेब यांच्या सूचनेनुसार आम्ही संपूर्ण ठाणे शहरामध्ये प्रत्येक ब्लॉक वाईज प्रत्येक शौचालयाची पाहणी करण्याकरता कार्यकर्त्यांना पाठवल्यानंतर आमच्या लक्षात असे आले की जे ठाणे महानगरपालिकेने जे शौचालयाचे बांधकाम केलेलं आहे, त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पाणी नाही आहे ठिकाणी आणि ते पाणी नाही, साफसफाई नाही आहे. त्याचबरोबर दरवाजे नाहीत, दरवाजे आहेत तर दरवाजांना कडी नाही आहे, कडी नाही आहे. बऱ्याच ठिकाणी स्लॅबवरती पडले. जे ठिकाणी जे लोक शौचालय जातात त्यांना भीती वाटते की तो स्लॅब आपल्या अंगावर पडेल का. आणि आम्ही ह्या संपूर्ण शौचालयाचे फोटो काढलेत आणि फोटो सहित आम्ही या ठिकाणी घेऊन आलेत. आमच्या बॅनरवरती पण फोटो लावलेत, फ्लॅक्सवरती पण लावलेले आहेत आणि आम्ही फोटो पण देतो या ठिकाणी. तर अशा या दुरावस्थेमध्ये ठाणे महानगरपालिकेला स्मार्ट सिटी अंतर्गत पंतप्रधान सेंट्रल गव्हर्नमेंट करून आणि राज्य शासनाकडून जे 1500-1600 करोड ठाणे महानगरपालिकेला आले, हे पैसा गेला कुठे नेमका? हे साधारण सर्वसाधारण माणसाची प्राथमिक जी इच्छा आहे, जी साधारण इच्छा आहे की आम्हाला साधी स्वच्छता, साफसफाई तर मिळायला पाहिजे. शौचालयात जाण्याकरता जर साफसफाई नसतील तर बऱ्याच ठिकाणी रोगराई वाढू शकते. आणि आज हॉस्पिटल सुद्धा सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेरचे गेलेले आहेत. का हॉस्पिटलला गेल्यानंतर सुद्धा पहिल्यांदा लाख आणि 2 लाख रुपये डिपॉझिट मागतात. जर स्वच्छता असेल तर हा या ठिकाणी सामान्य माणसावर येणारं संकट आहे दूर होऊ शकतो. पण या महानगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्याचा हलगर्जीपणामुळे इथे जे टॅक्सधारक लोक आहेत, या ठिकाणचा नागरिक आहे, जो श्रमिक वर्ग आहे, या वर्गांना हकनाक त्रास होतोय आणि याचा जो त्रास आहे हे सामान्य नागरिकाला भोगावा लागतोय. हे आमच्या काँग्रेस पक्षाच्या नेतृत्व लक्षात आल्यानंतर आम्ही हे प्रशासनाला जाग आणण्याकरता या ठिकाणी आंदोलन करून त्यांना 10 दिवसाचा आम्ही या ठिकाणी टाइम देतोय. 10 दिवसात तर हे संपूर्ण झालं नाही तर विक्रांत चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन, मेन महापालिकेच्या कार्यालयावरती आंदोलन तीव्र आंदोलन उगारलं जाईल, आयोजन केलं जाईल. हे प्रशासन लक्षात घ्यावं असं आम्ही ठाणे शहर काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी जाहीर आवाहन करत आहोत.
ठाणे शहर काँग्रेसतर्फे जे काही आंदोलन केलेलं आहे त्याचा उद्देश म्हणजे आमच्याकडे खूप या संदर्भात तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. तक्रारी प्राप्त झाल्यानंतर आमचे ठाणे शहर काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ब्लॉकने सार्वजनिक शौचालयाची पाहणी करण्यासाठी आम्ही पथक पाठवले आणि त्याच्यानंतर आम्ही पुरावे म्हणून आणलेले आहेत जे काही फोटो आहेत आणि ते फोटो आज त्याच्यामध्ये एवढी दुरवस्था दिसून आली आम्हाला की या आता आमच्या यांनी सांगितलं की त्याला दरवाजाला कड्या नाही आहेत. आज सार्वजनिक शौचालयाची जी दुरवस्था आहे, आज तुम्ही बघा इथे आरोग्याचा प्रश्न उपस्थित होतो. आज एवढी दुर्गंधी पसरते त्या परिसरामध्ये आणि ही दुर्गंधी, हा जो अस्वच्छता, पाणी नाही, कड्या नाहीत, दरवाजे नाहीत, यासाठी आम्ही आवाज उठवतो. आता तुम्ही प्रश्न विचारलेला आहे की या संदर्भात आम्ही पुढे काय करणार आहोत. जर त्यांनी हे नाही केलं तर आम्ही संपूर्ण जे काही अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना आम्ही आता निवेदन देतो. आम्ही गांधी मार्गाने आणि शांततेच्या मार्गाने आम्ही आता चाललेलो आहोत. पण जर त्यांनी नाही ऐकलं तर आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. गेली 25 वर्षे इथे शिवसेनेची सत्ता होती, इथले नगरसेवक होते, त्यांनी कुठल्याही प्रकारे या तिकडे लक्ष दिलेलं नाही आहे. पण आज काँग्रेस रस्त्यावर उतरलेली आहे आणि आम्ही रस्त्यावर उतरू आणि अधिकाऱ्यांना निश्चितच त्यांना हे करायला भाग पाडू. या विक्रांत चव्हाणच्या नेतृत्वाखाली आणि या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या या शौचालयामध्ये पाणी नसतं, कड्या नाही आहेत. ही जी काही दुरवस्था आहे, ही दुर्गंधी आहे, हा पर्यावरणाचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, अशा सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही इथे आज आलेलो आहोत. आणि ह्या आमच्याकडे तक्रारी आल्यात म्हणून आम्ही आलेलो आहोत. आणि आम्ही याला अधिकाऱ्यांना यापुढे जर त्यांनी नाही केलं तर आम्ही गप्प बसणार नाही, हे निश्चित सांगू इच्छितो.
आज एक महिला आहे म्हणूनच मी तुम्हाला सांगते, आज आम्ही या सगळ्या महिलांचे आम्ही प्रॉब्लेम बघितले, सगळ्या ठिकाणी शौचालयांची आम्ही पाहणी केली. त्या पाहणीमध्ये आम्हाला दिसून आलं आहे की खूप अस्वच्छता आहे सगळ्या ठिकाणी. शौचालयांची जे भांडी आहेत ती फुटली आहेत, पाणी नाही आहे शौचालयामध्ये. मग लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणताना जर लाडक्या बहिणीची स्वच्छतेची जर अशी दुरवस्था होत असेल, जर त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नसेल तर मग प्रशासनाने ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आज नाही तर प्रत्येक स्त्री ह्या रोगराई वाढून प्रत्येक स्त्रीला कुठची ना कुठची तरी आजार ह्या शौचालयामुळे जास्त होणार आहेत आणि ह्याच्याकडे प्रशासनाने खूप कठोरीने लक्ष दिलं पाहिजे असे माझं असं म्हणणं आहे. नाहीतर हे आंदोलन आता हे साधं आहे, पण ह्याच्यानंतर आम्ही जे आमचे दादा आहेत विक्रांत चव्हाण त्यांच्या नेतृत्वाखाली अजून आम्ही मोठं आंदोलन घेऊ आणि मग तेव्हा ह्या प्रशासनाला जाग येईल त्या गोष्टीची.